तर नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी. मी पुन्हा एकदा आपल्या सोबत. आज बघताय कोण आहे ये समुद्राचं वाचशे मच्छीचं आज चढून तिकडे मच्छी पकडायला वैभवच्याकडे. वैभवने आज बहुतेक मच्छी काढणार आहे. बघू भेटते काय, भेटली तर नक्की तुम्हाला दाखवीन. व्हिडिओचा मजा घ्या. एक दोर संपला, आता बघताय लगेच इकडं दुसरा दोर हाईस.
दुसरा याला
हे बाई, याला काल मी घरा सोडलाय, त्याच्यामुळं तुला काल मी घरा सोडलाय. आज म्हणा तू जाऊन देशील, देशील ना का नाही? नाही नाही, होली होली भेटेल रे तुला भाई. ये ओके,
हम्म okay, Happy Holi.
happy Holi. तिकडं समोर आहे ना, समोरच्या बाजूला जाम गेट आहेत, पण आपला जायचं ये साईडला, त्याच्यामुळं पर्यायच नाही. ते गेटमधून जावाची इच्छा नाही. जागच चार का पाच गेट आहेत या. चला ये साईडला जाऊ. आता गावाला आलो ना, इथं पहिलाच गेट, गावाच्या सुरुवातीलाच गेट. काय रे
दोन पाखर
अय, काय
पैसे
काय
पैसे
होली
हा.
गाणी बोला पहिला. मस्त गेट लावला रे, फक्त लक्ष ठेवा नाही तर कोण फास आला तर अशी जेवून जाईल. हा अख्खे गावबोय आई टोल लावलं.
Happy Holi.
Happy Holi bye. मला माखवशू तुम्ही पैसे नाही देणार मग.
हा मने मस्त
हा चला मग जा.
टोल टाकतोय तेवढी वर.
ही बाई ही दुसरी आली गँग, गँग आली गँग. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र,
आता सोरा रस्ता
सोडला जा.
पोराई फुल धमाल. म्हणजे सकाळपासून टोल लागलं, भारी वाटला. म्हणजे जुनं दिवस आठवलं इथं गावामध्ये आलं म्हणून मी गाडी घेऊन फिरलो. ते मच्छीला गेलतो, गाडी ते घरी लावून मला जाता आला असता. पण हे फक्त ही पोरांची मजा, कारण ती पोरा ही परंपरा, आमची परंपरा पहिले आम्ही असं टोल लावायचो, अशी परंपरा पोराई चालवतात. चला चला बाय बाय. हे बघा
माझी तरसन काका थांबा धरुशी.
टोलो बसलीन.
कोण दाखव.
होली बरं होली
होली
होली ए मार माझे मारलास का देणार नाही मग.
होली. आम्ही नाही मारली मग.
ती बघ ती मारते.
पाणी नाही, पाणी नाही त्यात, पाणी नाही.
समोर बघताय गेट गेट लाईनी लागले ना गेटांच्या.
पैसे
पैसे नाही. होळी बघा होली. काय काय होली असे रस्त्यानं पूर्ण सगळीकडे आली. इथं चार गेट आहेत. हल्ली ऑलरेडी त्यांशी आलो ना, इथं मजा आहे.
चार नाही.
जा <laughs> गाडी चालवायची का नाही?
हे बघ, येताना देणार नाही पण चालल. हॅपी होली, हॅपी होली.
बचाव.
जा. हे कोणचा गेट आहे?
दे आमचा.
दिलं दिलं ते बघ. नको नको, हे बघ व्हिडिओ मध्ये वाटोला लावण्यात येईल.
आतंकवादी.
काम पच्चीस करण्यात येईल व्हिडिओ मध्ये. हे बघ, हे बघ, हे कमी गेट काय रे?
नाही बा, चाललं ते.
अरे कार चल पाचशे कार डायरेक्ट फुकट. पाचशे दे फुकटचा डायरेक्ट. हे कॅश तर वाटत. कार चल.
चला पटापट चला सोरा, चला टाइम नाही काय रे लय यात बाबा बाबा. हे बघा गेट, गेटच गेट. ही आमची पोर आहे. मस्त गेट लय भरला बस तुम्ही. आम्हाला टाइम नाही.
सर इकडं.
सोर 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 सोर. आम काठी मोरले बघ लय. यो बी बाबा बाबा कप्पा कप्पाच नाही.
मी उभा आयुच वाटत.
जे हम्म. अरे नशीब व्हिडिओ चालू नव्हते. मला वाटत नाही पोचू आज आम्ही. पोचू ना आम्ही घरात. जय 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 जय. Happy Holi, happy Holi, happy Holi. अरे कप्तीन का नाही गेट ते बघ.
ते मी जा बाबा.
अरे कती ये गेट. म्हणून मी सुट्टा आणलं, समजलं तुला?
हे बेकार काम आहे.
खाली करा, खाली करा. पैसे घेतल्याशिवाय सोडू नको. ए यांची रशीद तुटली, यांची रशीद तुटली.
दे फोन करतेस तर दे, दे लवकर दे.
हे बघ देतय कोण
वीस रुपये दे दादा दे.
दोघांना दादा. पण येताना हरवला होता मी रशीद तोडून जाईन. हा कपलं पैसे, पैसे कपलं, पैसे कपलं. ऐ इकडे या, तिगवा इकडे, तिगवा इकडे या. तिघांना पन्नास.
देव.
यो यो सौदा चांगला आहे. तिघांना पन्नास कपलं. हे बघ, ये तुम्हाला तिघांना पन्नास. हा हा तिघां तिघांचं घेतला.
दे माझ्याकडे दे.
ओके.
ए
ए सगळ्यांना जेव, सगळ्यांना जाई ओशी. ए तू कोण असते जा आरवून राहिलाय. ते बघ दिसतंय बघ.
तुला वाटत.
तिच्या आईला.
या इथं बांबू लावलाय.
ए चला ये.
या नाही पैसे द्या.
हे बघ किती जण आहात?
आम- आम्ही दो- आम्ही दोघं, आम्ही दोघं. आम्हाला दोघांना वेगळं द्या.
दोघांना ये, तुम्हाला दोन गेट ना पन्नास रुपये.
पंचवीस पंचवीस कर.
हा पला आता गेट सोरा पटकन येतात अंगावर चरवीन आम्हाला अखर बघ ते बघ.
एक दिवस चालू आला.
बाबा कप
कपडा बिपडा धरले.
र बाबा ए मिनी गाडी आहे लावली. इकडे आलोय आणि मामीच डायरेक्ट एकाला बसली मोठं पिलस घेऊन. पिलस कसलं मोठं आहात?
त्यात मला वाटला डाऊट तरी.
दोन पिलस भेटलं. इकडे सनी बाय, सनी बाय तू आज आवरा फ्रेश कसा काय ओली असून मच्छीला आलास का? ये चल ये जाऊया. <laughs> भाऊ काय भेटेल का नाही काय तुम्हाला?
काय बोलता हो?
का बसून अशीव?
वाट बघता हो तुमची.
भेटल भेटल. माणूस पाणी करताय इकडं. मामा काय हाय मच्छी
आहे मच्छी आहे
काढून ठेवलीस वाटतं. वर्षी वड धरतान कोण
तांबे तिकडे जितारे
हात ना. चला सनी भाई सोबत आहे. हा एवढा मोठा माणूस बेलपाडा गावातला सनी भाई, द सनी भाई पाटील, पाटील नावच बस आहे. हे बघ धुवाला आणली याई कारला एक काम
थांब थांब.
देसा सगळ्यांना देसा मच्छी. हे बघ तांबी बिंबी कामूच कारला उर.
चौथी फेरी.
हा उतारलं उतर का तिला?
मीच लेट झाले माझी दुसरी आई दोन आधी केल्या. सकाळी सहा वाजता आलोय
ते बघ सहा वाजता आलाय मच्छीला बोलत.
सुनील पाटील.
जिताडा काय येतलास कडक. इथं वैब्याचे पागण काहीतरी आलाय. वैब्या जर आलेली जितारी धरते का काय? लय लवकर उतारलो तुम्ही. हे बघ कस कामूस काढला र. हल्ली हे पूर्ण खड्डा खपवलाय. तिथं गर्दी बघले शिव जाम मावरा द्यायला येई. हो काय पिलसा आहे का जितार आहे? जितारा आहे, जितारा आहे बघ. यो यो आहे काय का म्हणते तो पाक जे <laughs> आणि नाच जलता बाबा.
कसा बिसा गेलो
काय पुरा मारला.
कसा बिसा
जितारा हाय यार मस्त. वैब्याला थोडासा नाचवला त्यांनी.
तो बायला तो बघ.
आयला चे मासात र वड
मासा हात. ठेव.
वर्षी आले ना वाटतं नुसत्या. वर्षी वर्षी आत मोठ्या मोठ्या वर आज चिंता तो बघ चरब्याची साईज बघ कसली आहे कडक. हम्म जबरदस्त साईज आहे वड चरब्याची.
कोणत्या कोणता लागला? आता नाही उराचा.
तो कोपऱ्यान बोलते काहीतरी नाही तो तुझी आहे
बाई उभं लागला बहिणी.
कडक काटणार ते. परत आलं काहीतरी.
त्या त्या वर्षी
वर्षी हात कसले चप्पलची चप्पल हात मोठ्या.
हे बोल आता.
व्हॅल्यूच नाही रे त्यांना, इज्जतच नाही. तू वर- आ, परत सुकव जलता तो पाण्यानं उरवला त्यांनी. अंगावच मार त्याचे. लय लय धरतच तक्रार ना मोठं मोठं यो झे
धर, हा तो बाला मोठा. बरे घे.
आरामात झो झोपून आला. अरे त्याला वैभ्याचे चड्डीन केलेला तो इचर कोटा नाही म्हणून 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 दमला तो.
आरामात घेतला आपल्या निखिल भाईच्या हातांशी पळालेला आणि इथे येऊन पसरला.
मस्त साईज आहे बघ. दोघांना फसवलं, शेवटी तिसरा माणूस येऊन दिला. करशील काय?
टी शर्ट वर जितार आहे बोलल्यावर धरायलाच पाहिजे ना.
<laughs>
बघा मस्त साईज आहे, दोन किलो होईल ना आरामात.
कडक भेटला, मारे भेटला. आरामात आरामात दोन किलो होईल. तू काय वर धरतो का चरब?
भाई
वैभ्यानी तर तमाशा म्हणलं ते वर्षींवर शिवायला गावली वरस.
किलोची होतील दोन.
तो बघ चरबा बघ, चरबा भारी भेटला बघ.
बरं आहे पाल्या.
वडा आहे बघ बाजूला, राईटला वडा आहे, उचल
जे धर आण.
जरा आता ते उचला. तर शिवायनी झोर घातली
वर्षी आमटी याला नेऊ घासा इथं कापाला.
भारी उलट. मासा आलाय बघ.
जितारा फ्रेश आहे बघ बाहेरचा.
इथं नाही काय शोधायला पाहिजे तुला.
मासा दे बाबा, मासा आयासारखं करून ठेवा इकडे.
भले बंट्या पाहिजे होतं.
शिवाय लोलते बघ. शिवायला दिसला काहीतरी, काहीतरी दिसला.
ए बंट्या, ते असू जे हे असू ने वरती असू ने ना लवकर ये. त्यांची व्हिडिओ करायची त्या देवाची आहेत.
हा? कोणता काय पाहिजे सर?
तर बाबा
साईज बघ चरबची कसली आहे. लई खावाला दिला सर चरबना.
अरे बा लय माजलन.
मधींचा धर तो बाहेर पडला वाटतं.
नाही ते बारकी बारक
बोईट आहे.
हे पाहिजे कसं
आई तो बघ.
होईट आहे. जिताराला इकडे तो एक आहे, दोन वाटत. तांबाली तांबाली तांबालीने जितारा आला,
तुला काय सांगू, तुम्ही इकडे येत आहे थांब चिंता पण ही तुला नुसतं सांगू होतं टाकलेलं.
या नको टाकू.
जितारा आली, तांबाली बोईसाला चरबा बघताय मोठा
हे गोणी
पिशवी पाच पाच किलोची दोन हात.
आहे ना.
पाय फरला आता
जर भेटली नाही ना का खपलास तू. हाय हाय कुर्ली असेल बघ, बारकी नसेल कुर्ली असेल. नाही खरप्या आहे जे,
करप्या
हे तुझ्या आईचा
नाही नाही आहे बारीक आहे.
खरप्या आहे खरप्या, बारका खरप्या. अ चावला
नाही चावला.
टाक ती खड्डन परत. शिवाय बघ, शिवायने पटक्याने दहा मिनिटांनी चापून बघ.
शिवायची पिशवी बघा बाई, पिशवी पाटस पर्यंत काम केलाय.
पिशवी ती नाही मेन, पिशवी ही मेन आहे.
पिशवी ही मेन आहे.
ही बघा पिशवी, या नाही माल काय रे
हे कसला हात
हे आली तो गिराक आहे,
ही टाकलाय
बाबा बाबा, साईज बघ,
गिराक आली तो
बरोबर.
एक एक कसला हात,
बघा
गिराक आली तो
हिंदा माल असू दे, असू दे, धुवू बाई
खतरनाक खतरनाक साईज आहे.
रे बास.
हे बघ साईज बघ,
काय तो टाक, तो टाक, आधी दोन टाक.
लाफा लासा
यो बघ
धुये लाशाना धुवून चले.
काय नक्की काय
मस्त जाईल मोठ.
हे अगोदरच दिले धुतान ते जबरदस्त मोठी मोठी जितारी आहेत.
नाही ती काही मोठी कोणाला दिलीच नाही आणि बारीक होती ती दिली.
बस मागतीन जास्त ते आता. अरे जितारी नेहमीच्या वाल्या ना काय, ही बघ ही जितारी आता कशी खेळण्यासारखी घेतली का नाही, कशी
मना दिलात नाही रे मला.
फोटो घे तुझ्या आरवा विकी फोटो घे.
आहात.
ही साईज आहे एकदम जिवंत खारे पाण्याची.
खजुराची साईज आहे रे कडक.
लीची मजा
ही बघा रंगपंचमी बोलते.
झाली होली, होली कारली काम, होलीचा कारला काम.
आणि ही एक वर्षाचा माल कसा आहे.
किती होती टोटल? पंधरा होते.
पावटा पावटा सगळ्या लावू नको.
बघितलं ना जिताडी कसली मोठी मोठी होती. फक्त प्रॉब्लेम आवरच झाला का ते पोराई अडवला बघला असाव, ते पोराई म्हणा जाम टाइमपास झाला, अर्धा तास माझा तिथे पोऱ्या घालवला. त्याच्यामुळं इथं यायला मला टाइम झाला. ती मोठी मोठी जितारी कशी पकडली ती तुम्हाला मला दाखवता आली नाही, त्याबद्दल खरंच सॉरी. पण मस्त माल होता, भरपूर माल होता आणि या आग्रामध्ये माल ते सकाळपासून लवकर पकडला, जाम मजा होती. भारी भारी शॉट्स गेलं माझं, मिस केलं मी, कारण एवढी मोठी मोठी जितारी पाच पाच किलो जितारी होती, धरायला काही मजा आली असती.
ठीक आहे, चालेल. जे भेटला, जे दिसला, दाखवला ते बघा, सांभाळून घ्या. पुढच्या वेळी नक्की भारी भारी व्हिडिओ, भारी भारी मोठी मोठी मच्छी दाखवीन. आता आपला सीझन चालू होते, आपला वाणाचा सीझन चालू होत आहे, आपला डोलींचा सीझन चालू होत आहे, तुम्हाला आता मजा चालू होते. चला, व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चला बाय.